चला, आज आपण एक नवीन कोडे सोडवूया. या आईस्क्रीमच्या स्टिकचे 3 चौकोन आहेत. याच्यातल्या फक्त 3 स्टिक हलवायच्या आणि 4 चौकोन तयार करायचे. चला, कोण करतंय? चल भाग्यश्री, करून दाखव. समान आकाराचे 4 चौकोन बनवायचे. समान आकाराचे 4 म्हणजे चौरस बनवायचे 4. 3 स्टिक हलवली पण नाही जमलं तुला. ठीक आहे, चल श्वेता चल.
सर, 3 स्टिक हलवायचे का?
हां, 3 स्टिक हलवायच्या. 2 3 हलवली. किती झाले बघ मोज.
1, 2, 3.
4 पूर्ण झाले नाहीत आहे की नाही? ठीक आहे, चल जशा तसंच ठेव. चला चला, कोण ट्राय करते आता? ये पंकजा, चल.
2,
3.
3, नाही.
आता 3 स्टिक तिनं हलवली, परंतु 4 चौरस झाले का तयार?
नाही.
नाही झाले, बरोबर समान 4. चल पहिल्यासारखं करून ठेव. थोडासा विचार करा, विचार केल्यानंतर उत्तर येते. चला, कोण करते आता? श्रुती. श्रुती करते का? चल.
आलं.
आलं बरोबर. श्रुतीसाठी टाळ्या वाजवा एकदा. श्रुतीला आलं बरोबर.